Live Maharashtra digital news, हक्कासाठी लढणाऱ्यांचा बुलंद आवाज.
मला तुमचा सपोर्ट सगळ्यांचा पाहिजे. तुम्ही सपोर्ट देणार का?
नमस्कार, अश्विनी अब भालेराव अब रुख करते हैं परभणी जिले के सिंगनापुर गांव की ओर, जहां महिलाओं ने नशे के खिलाफ एक ऐतिहासिक बिगुल बजा दिया है. परभणी तालुका के सिंगनापुर गांव में शराबियों की रोज की उत्पात और अत्याचार से तंग आकर गांव की महिलाओं ने रविवार को जोरदार आंदोलन छेड़ दिया. महिलाओं के इस आक्रामक विरोध के आगे ग्राम सभा को भी झुकना पड़ा और पूरे गांव में दारूबंदी का ठराव पास कर दिया गया. अब गांव में शराब बेचते या छुपाकर रखते पकड़े गए तो सीधे पांच हजार रुपए का जुर्माना लगाया जाएगा. गांव की औरतों ने साफ कह दिया है, अब और बर्दाश्त नहीं, शराब का धंधा बंद होना ही चाहिए. गांव वालों का कहना है कि पुलिस की लापरवाही की वजह से यहाँ खुलेआम शराब बिक रही थी, लेकिन अब महिलाएं खुद मोर्चा संभाल चुकी हैं और शराब माफियाओं की कमर तोड़ने का संकल्प ले चुकी हैं. सिंगरापुर की ये लड़ाई सिर्फ शराबबंदी की नहीं, बल्कि महिलाओं की इज्जत और गांव की शांति की लड़ाई है.
मी सोनाली गंगाधर खिल्लारे. आज आमच्या गावामध्ये मोर्चा निघालेला आहे दारूबंदीसाठी आणि खरंच खूप महिला म्हणजे अशा बेकाबू झालेल्या आहेत की त्यांना त्यांच्या घरची परिस्थिती सुधारण्यासाठी दारूबंदी करायचीच आहे आणि ह्याला काही ऑप्शनच नाहीये, कारण की सांगितलेले जे आपल्या घरचे जे माणसं आहेत ते ऐकत नाहीयेत, त्याच्यामुळं आम्हाला दारू बंद करायची. हे आमचा गावापुरता सवाल नाही तर गावोगावी, जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये ही दारूबंदी झालीच पाहिजे. आमच्याच गावामध्ये नाही तर प्रत्येक गावातल्या महिलांनी पाऊल उचलला पाहिजे आणि ह्या दारूबद्दल बोललं पाहिजे आणि दारूबंदी झालीच पाहिजे. ह्या दारू दारूमुळे प्रत्येकाचे असे हाल आहेत की कुणी दारू पिऊन कोणाचा ऍक्सिडेंट होतं तर कुणी मरतो तर कुणी बायकोला मारतं आणि मुलांची फीस भरायला सुद्धा त्यांच्याकडे पैसे नाहीत, म्हणजे आपल्या स्वतःच्या मुलाला सुद्धा शिक्षण देत नाही. दारू पिऊन तो काय रडतो हे त्याची त्यालाच माहिती नाही. असा तर देव माणूस असतो, त्याच्या तोंडावरची माशी उठत नाही, पण दारू पिल्याच्या नंतर तो एक राक्षसाच्या अवतारात जातो. त्याच्यासाठी दारू बंदी झाली पाहिजे आणि शिंगणापूर तर व्यसनमुक्त झालंच पाहिजे. आणि हे माझ्याच गावाचा नाही तर पूर्ण महाराष्ट्राचा सवाल आहे आणि हे माझं शासनाकडे आव्हान आहे की आमच्या गावची दारू बंद झाली पाहिजे आणि परभणी जिल्ह्याची सुद्धा दारू बंद झाली पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र. पालकमंत्री आमच्या गावामध्ये आले होते, त्यांना आम्ही सांगितलं दारूबद्दल, हे सगळ्या समस्या आम्ही त्यांच्याशी मांडल्या. त्यांनी सांगितलं की मी दारू बंद करते म्हणून, पण त्यांच्यानंतर दोन तीन दिवस दारू बंद झाली, पण आणखीन जशाच तशी परिस्थिती चालू आहे. त्याच्यामुळे आम्ही त्या दिवशी एस पी ऑफिसला गेलो होतो. एस पी साहेब नव्हते, त्यांच्या हाता म्हणजे त्यांच्या खालचे कोणते तरी दुसरेच पोलीस अधिकारी होते, पण त्यांनी बायकाला खूप म्हणजे असं रागात बोलल्यासारखं, रागीट स्वभावात बोलल्यासारखं केलं की तुम्ही जास्त बोलायचं नाही, तुम्ही काय पुरावे, तुमचा नवरा काय म्हणून दारू पितो हे तुमच्याकडे पुरावा आहे का, असं त्यांचं बोलण्यात बोलणं गेलं. आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की दारू हप्ते कोण घेतय कोण नाही असे आम्हाला प्रश्न विचारले. म्हणजे आता महिला त्या पोलीसवाल्यांकडे जातात का की विचारायला की बाबा तू कोणता पोलीसवाला आहेस की तू हप्ते घेतोस म्हणून. मग पोलीसवाले येतात इथं दारूवाल्याकडं आणि दोन दिवस दारू बंद करतात, नंतर दारू चालू होते. मग पोलीसवाल्यांना माहिती ना की दारू कोण कोण विकतंय, गावात किती दुकानं येतं, हे पोलीसवाल्यांशिवाय दुसऱ्याला कोणालाही माहित नाही. आमच्या गावात दैठण्याचं पोलीस स्टेशन आहे, दैठण्याच्या पोलीसवाल्याला सगळं माहिती आहे. तर आमच्यापेक्षा एका दिवशी आम्ही जर आता दारू बंद नाही झाली तर आम्ही दैठण्याला सुद्धा जाऊ, दैठण्याला तुम्हाला बोलू, नंतर आम्ही त्या पोलीसवाल्याला सुद्धा बोलू, आम्ही आणखीन परभणीला जाऊ, तरी पण आमच्या गावची दारू नाही बंद झाली तर आम्ही दारूवाल्याचे घर फोडू, तरी पण दारू बंद नाही झाली तर त्या दारूवाल्याला पोलीसवाल्यानं आणि शासनानं गावाचं हद्दपार केलं पाहिजे. हे सगळ्या महिलांचा प्रश्न आहे की ते गावातून हद्दपार झाले पाहिजे.
पालकमंत्र्याला काय आवाहन करणार तुम्ही? काय?
पालकमंत्र्याला आमचं हेच आव्हान आहे की त्यांना गावगावी, आमच्याच गावामध्ये म्हणून नाहीये की प्रत्येक म्हणजे आता परभणी जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावोगावी त्यांनी जावं, दारूविषयी आणि गुटख्याविषयी त्या गावातली दखल काय आहे ती घेऊन त्याच्यावर दारूवर काहीतरी त्यांना चर्चा करून दारूबंदीचं काहीतरी बघावं आणि सरकाराकडे त्यांना ही मागणी करावं.
दोन हजार बावीसमध्ये शिंगणापूरमध्ये काही आमच्या गावातील व्यक्तींनी गावाचं दोन तीन किलोमीटर गावामध्ये अंतर बेरबारचं लायसन देण्यात यावे ही आमच्या ग्रामपंचायतला अर्ज देण्यात आले होते. त्यावेळेस आम्ही सगळ्या गावकऱ्याच्या विनंतीला आम्ही सांगितलं होतं की बाबा आपण गावामध्ये दारूचं लायसन कदापि देऊ शकणार नाहीत, ह्याच्यात गावाचा महिला महिलांचा सत्तर टक्के वाटा लागतो, त्यावेळेस ग्रामपंचायतला दारूचं लायसन देता येते, त्याच्याशिवाय दारूचं लायसन देता येत नाही. त्यामुळं आम्ही आमची एक महिला सरपंच असल्यामुळं आम्ही गावामध्ये आमच्या गावामध्ये संत मारुती महाराज, संत मोतीराम महाराज वारकरी संप्रदाय असल्यामुळं ह्या गावामध्ये कधी कदापिही कोणीही मी असो की याच्यानंतर कोणीही निवडून येऊ त्याला आम्ही दारूचं लायसन कदापि देऊ देणार नाहीत, हे आमचा एक शब्द आहे. अंतर्गत गावा ज्याला कोणाला वाटत असेल मी गावाच्या बाहेर दारू विक्री करीत आहे त्यांना सुद्धा आमचा एक इशारा आहे आणि प्रशासनाला आमची एक विनंती आहे. आज आम्ही एक प्राथमिक स्वरूपामध्ये गावामध्ये दारूसाठी महिला मंडळीचं ठिय्या आंदोलन केलं आहे ग्रामपंचायतला. याच्यानंतर आमची एक प्रतिक्रिया सरकारला, कलेक्टरला आमचं सांगणं आहे की आम्ही ह्या गावाची दारू बंद झाल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत. त्यानंतर कोणाला वाटत असेल माझा धाबा आहे, कोणी आहे, गावापासून दोन किलोमीटर अंतर आहे, गावाच्या ग्रामपंचायतच्या हद्दीपर्यंत जे आहे त्यांनी सगळ्यांनी दारू बंद करायची.
नमस्कार, मी राम पवार, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सिंगणापूर, तालुका जिल्हा परभणी. आज आपल्या ग्रामपंचायत सिंगणापूर येथे दिनांक चोवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी गावातील सर्व महिलांनी एकत्र येऊन सुरुवातीला गावातून प्रभात फेरी काढली. दारूबंदीबद्दल प्रभात फेरी काढून गावातील महादेव मंदिर येथे विशेष महिला ग्रामसभा घेण्यात आली. त्या विशेष महिला ग्रामसभेला एकूण दीडशे ते दोनशे महिला उपस्थित होत्या. त्या सभेमध्ये गावामध्ये दारूबंदी तसेच गुटखाबंदी व इतर व्यसन, म त्या मटका असेल किंवा जुगार असेल, पत्ते असतील, याबद्दल सर्व अवैध धंदे याबद्दल बंदी घालण्यात यावी असा सर्वानुमते ठराव मंजूर करण्यात आलेला आहे. आणि या सभेमध्ये जो कोणी दारू विक्री करताना आढळल्यास त्याला ते दारू विक्रीचं सर्व साहित्य जप्त करून नष्ट करण्यात येईल, तसेच पोलीस प्रशासनाच्या हवाले करण्यात येईल व त्या विक्री करणाऱ्यास पाच हजार रुपये दंड, तसेच दारू पिऊन किंवा इतर गुटखा खाऊन गावात फिरणाऱ्यास व्यक्तीस एक हजार रुपये दंड असा ग्रामसभेने ठराव मंजूर करण्यात आलेला आहे.
आणि याला नेऊन टाकले तिकडं व्यसनमुक्तीसाठी. तेरा हजार महिना कुठून द्यायचा आहे? आणि मला मुलगा नाही, मुलीच आहे दोन.
तुमच्या गावात दारूचं दुकान नाही, मग दारू मिळते कुठे?
सगळ्या गावात दुकानच आहे, नाही तर कशी दुकान? पाच सात दुकान आहेत गावामध्ये, दारूची दुकान नाहीत कशी? आणि ते लोकांचे सबूत मागितला तर हे दाखिला तर म्हणले न्या घरला, आमच्यापाशी कागद हरपत येत.
सरपंच आहे, पण गावामध्ये इतकी पानपट्टीवर दारू भेटते, हॉटेलवर भेटते, दुकानावर भेटते. गावाची दारू बंद झालीच पाहिजे, गाव व्यसनमुक्ती झालंच पाहिजे. कारण की ह्या बायकांचे एवढे प्रॉब्लेम आहेत की खूप जणीच्या घरी चार चार दिवस चुली पेटत नाहीयेत, कोणाच्या घरी खूप भांडणं असतात, रात्री बेरात्री कधी पण फोन येतात की आम्हाला हे मारायले. आम्ही दरवेळेस हजर होतो तिथं, पण याचं काही हे होत नाही. गावामधले दारू व्यसनमुक्ती झालीच पाहिजे. शिंगणापूर मधली नाही, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कुठेच दारू, सगळीकडली दारू बंद झालीच पाहिजे. एवढंच मला हे आहे की गावातल्या महिलांचे सगळ्यांचे त्रास कमी व्हावे, सगळ्यांना आनंदी आणि हे हो, एवढीच इच्छा आहे. जेव्हा
तुम्ही
ग्रामसभा झालेली आहे, जर दारूबंदी झाली नाही तर पुढे काय दिशा ठरवली जाणार आहे, काय आंदोलन केले जाणार आहे?
पुढे आम्ही एस पी ऑफिसला जाऊन आलेले आहोत. नंतर आणखी प्रत्येक ऑफिसला जाणार आम्ही, तिथं सगळ्या महिलांना घेऊन जाणार आणि तिथं जाऊन सगळ्यांना आव्हान करणार, प्रशासनाला आव्हान करणार की दारू बंद झालीच पाहिजे, नाहीतर बाया काही पण करायला मागे पुढे बघत नाहीयेत.
एस पी ऑफिसला गेला होता, काय म्हणले तुम्हाला एस पी?
तिथं आम्हाला डायरेक्ट म्हणले की तुम्ही पुरावे द्या म्हणले. पुरावे देऊन सुद्धा ते आम्हाला काहीच बोलले नाहीयेत आणि त्यांनी आम्हाला काढून द्यायचंच केलं की पुरावे द्या म्हणले, नाहीतर तुम्हाला आम्ही कोर्टात खेचू म्हणले. एवढे पण त्यांनी हे केलं.